नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रोजचं मिल प्लॅनिंग भाग 2मध्ये आज आपण कोणतंही वाटण न करता चिकनचा रस्सा जो आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो, जो आपण भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही थाळी इथे बघणार आहे. रोजचं जेवण असतं, ऑफिसला कामाला जाणाऱ्या महिला असतात, मुली असतात, नवशिके ज्या आता नवीन लग्न करून गेलेल्या आहेत त्यासुद्धा मुली असतात किंवा हॉस्टेलला अगदीच आपण 2-4 जणी मिळून एखादी रूम घेऊन राहत असतो, त्यावेळेस आपल्याला घरचं काहीतरी खायचं असतं, पण अगदी कमी वेळेमध्ये आणि पटकनी असं काहीतरी जी आपल्या आईच्या हातची चव लागणार नाही, पण अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ते बनवायचं असतं. तर इथे आपण आज कोणतंच वाटण बनवणार नाही आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने चिकन आणि तांदळाची भाकरी भात इथे बनवून घेणार आहे. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो चिकनचे मी मोठे मोठे पीस घेतलेले. त्यानंतर ना त्याला हळद आणि मीठ लावून आपल्याला चोळून घ्यायचं. आणि इथे जर विकतची तुम्हाला माहिती आहे की विकतची हिरवी चटणी असते, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची एक चटणी असते, ती एक चमचाभर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. अगदीच नाही घातली तरी चालेल, पण फक्त हळद आणि मीठ आपल्याला लावून साधारणतः 20-25 मिनटं तसंच मुरायला इथे ठेवायचं. जर तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर अगदी नाही लावलं तरी चालेल, तसंच आपण चिकनसुद्धा शिजायला घालू शकतो. पण इथे जर वेळ असेल किंवा घरी तुम्ही बनवत असेल, झटपट तुम्ही कामावरून आला असाल किंवा सकाळचं तुम्हाला पटकन बनवायचं असेल तर अगदी तुम्ही या पद्धतीने ते इथे बनवून घेऊ शकता. 15-20 मिनटं मी इथे हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. थोडंसं चिकनला पाणी सुटलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. आपलं हे मॅरिनेट करून मी थोड्या वेळासाठी ठेवलं होतं. त्यानंतर ना मी इथे 2 बारीक कांदे चिरून घेतलेले. आता इथे आपण कोणतंच वाटण बनवत नाही आहे, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो जितका शक्य होईल तितका आपल्याला तो बारीक चिरून घ्यायचा. आणि जरासं आपल्या रश्श्याला घट्टसरपणा यावा म्हणून एक छोटीशी वाटी मी इथे टोमॅटो केचप घेतलेले, कोथिंबीर चिरलेली आणि जे तुमच्याकडे मसाले असेल ते मसाले अगदीच आपण हॉस्टेलवरती राहत असतो त्यावेळेस आपल्याकडे इतके मसाले नसतात, पण आपण घरी येऊन काहीतरी थोडेसे मसाले घेऊन गेलेलो असतो, अगदी तेच मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे असतात. तर इथे मी बाकीची आपली तयारी करून झालेली आहे. अगदी 10-15 मिनिटात आपण ती तयारी इथे करून घेऊ शकतो. एक मोठ्या 2 पळ्या आपल्याला तेल घालायचं आणि कढईत आपली की त्यामध्ये फक्त आपल्याला जिरं घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा घालून अगदी कांदा लालसर असा आपल्याला परतून घ्यायचा, जास्त काळाईसुद्धा आपल्याला इथे करायचा नाही आहे. त्यानंतर ना इथे मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला 2 मिनिटभर का होईना तो आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना जे मसाले आपल्याकडे असेल ते मसाले थोडे थोडे आपल्याला यामध्ये घालायचं किंवा फक्त तुम्ही कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट वापरलं तरी चालतं, कारण आपण इथे टोमॅटो केचप यामध्ये घालत असतो, त्यामुळे थोडीशी का होईना त्याला चांगली चव येते.
त्यानंतर ना इथे मी कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये भरपूर घालायची, आपल्याला जितकी घालता येईल तेवढी. आणि टोमॅटो केचप मी इथे एक वाटी घेतलेली छोटीशी, ती आपल्याला यामध्ये घालायचं. आता एक छोटीशी वाटी मी टोमॅटो केचप घेतलेले आहे, अर्धा किलोच्या चिकनसाठी तेवढंसं पुरेसं असतं. आणि मसाले म्हणसाल तर तुम्हाला किती ते तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते कमी सरस इथे करू शकता. थोडंसं छोटीशी वाटीभर आपल्याला पाणी घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून अगदी आपल्याला 2-3 मिनटं वाफेवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा. पाणी मी का घातलं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो आपण यामध्ये घातलेला आहे, तो पाणी घातल्यामुळे चांगलं शिजलं जातं आणि एक चांगलं असं ग्रेव्हीसारखं जे मसाल्याचं टेक्स्चर असतं अगदी तसं येतं. तेल सुटलेलं तुम्ही इथे कढईने बघू शकता. त्यानंतर जे आपण हळद मीठ लावून घेतलं होतं ते चिकन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, चांगलं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण चिकन आपण इथे ना शिजून घेतलेलं नाही आहे, कारण आपण थाळी जी आहे किंवा रोजचं आपलं रुटीनचं जे असतं किंवा हॉस्टेलला राहणाऱ्या मुलं असो किंवा मुली असो त्यांच्यासाठी बनवत असल्यामुळे आपण अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात कमी पसाऱ्यामध्ये बनवत असतो. त्यामुळे ते अगदी मी तुम्हाला झटपट दाखवते. थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं हलवून घ्यायचं आणि पण परत आपल्याला इथे ते थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला ते किती घट्ट बनवायचं आहे, सुक्कं बनवायचं आहे. अगदी तुम्हाला सुक्कं पाहिजे नसेल तर या स्टेजला पाणी अजिबात घालायचं नाही, तेवढ्यावरती चिकन अगदी आरामात शिजतं. पण इथे आपण भाताबरोबर खाण्यासाठी सुद्धा त्याला ओलसरपणा म्हणजेच आपण लपथपी जसं आपण म्हणतो अगदी तसं बनवून घेणार आहे. म्हणून मी इथे परत एकदा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपल्याला चिकन शिजेपर्यंत आपल्याला इथे टाईम द्यायचा आहे. आता अगदी 10-15 मिनटामध्ये आपलं चिकन जे आहे ना पटकन शिजलं जातं, अगदी बारीक गॅसवरती 10-15 मिनटात ते आरामात शिजलं जातं. तर पाणी आपण घातलं होतं, त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी पाणी जे आहे ते आपलं कमी झालेलं आहे आणि चिकन लगेच शिजलेलं समजतं. इथे तुम्हाला जर अजून सुक्कं पाहिजे नसेल तर पाणी पूर्ण आटून घेऊ शकता किंवा या पद्धतीने तुम्ही भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी किंवा चपाती बुडून खाण्यासाठी किंवा भाताबरोबर सुद्धा हे ओके झालं. चिकन जे आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर ना इथे मी तांदळाची भाकरी बनवून घेते. आता हॉस्टेलला राहणाऱ्या मुली असेल किंवा मुलं असेल तर त्यांच्यासाठी तांदळाची भाकरी बनवणं जरासं अवघड वाटू शकतं, पण घरी जर नवशिके असेल किंवा रोजचं मिल प्लॅनिंग तुम्ही बनवत असाल आणि अगदीच कामावरून येणार असाल तर काहीतरी वेगळं पण असायला पाहिजे, म्हणून मी इथे तांदळाची भाकरी बनवून घेते. हॉस्टेलला राहणाऱ्या मुली असेल तर अगदी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर भाकरीचं पीठ असेल ज्वारीचं बाजरीचं तर त्याच्यासुद्धा छोट्या छोट्या तुम्ही भाकरी बनवू शकता, नाहीतर सरळ आपल्या भाताबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर इथे गरम पाणी करून घेतलेले, कारण मी इथे उकड काढून घेतलेले नाही, आपल्याला पटकन बनवायचं आहे, त्यामुळे टाईम अजिबात आपल्याला घालवायचा नाही किंवा आपल्याकडे तो नसतो पण. तर अशा वेळेस काय करायचं, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं घालून पीठ आपल्याला चांगलं जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसंच आपल्याला तांदळाचं पीठ जे आपण घेतलेलं आहे ते मळून घ्यायचं.
नेहमीचं जे आपल्या भाकरीचं पीठ असतं ते आपण जरासं असं घट्ट मळत असतो, पण तांदळाचं पीठ अगदी चपातीसारखं मळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की पीठ जे असतं ते थापलं की पटकनी पसरलं जातं आणि भाकरी पटकनी थापून होते. तर इथे अगदी हातावरती मी उंडा बनवून घेतलेला आहे आणि अगदी छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या. जर तुम्हाला येतच नसेल तर अगदी या पद्धतीने एवढी एवढीशा भाकरी बनवल्या तरी पटकनी होऊन जातं, कारण शिकणं पण होतं आणि पटकनी आपल्याला बनवतासुद्धा येतं. तवा गरम झालेला आहे, त्यावरती भाकरी घालून घ्यायची आणि लगेच आपल्याला इथे पाणी लावून घ्यायचं, कारण आपला तवा हा तापलेला असतो. सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आणि पाणी थोडंसं सुकलं की भाकरी लगेच उलटी करून घ्यायची. अशी दोन्ही साईडने आपल्याला तव्यावरती तांदळाची भाकरी इथे बनवून घेतलेली आहे. अगदी तांदळाची भाकरी नसेल तर तुम्ही इथे चपाती बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही बाजरीची, ज्वारीची कशाची भाकरी तुम्ही इथे पटकनी बनवून घेऊ शकता किंवा अगदी भाताबरोबर म्हटलं तरी लगेच तुम्ही हे चिकन खाऊ शकता. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण आजचा मील प्लॅनिंग भाग 2मध्ये इथे चिकन कसं बनवायचं, अगदी वाटण न करतासुद्धा एकदम चमचमीत आणि अगदी टेस्टी, घरची चव त्याला येणार नाही. आईच्या हातची चव ही वेगळी असते पण घरची चव येणार नाही, पण अगदी आपण घरच्यासारखी हे जेवण इथे बनवून घेऊ शकतो, एकदम पटकन होते. आता भात तुम्ही म्हणशाल तर मी इथे भात उकडीचा करून घेतलेला आहे. तो कसा, तर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये भात सोडून द्यायचा, थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं आणि पाण्याला उकळी आली की तांदूळ धुवून आपल्याला त्यामध्ये घालायचा. परत पाण्याला उकळी आली की थोडंसं उकळून शिजून द्यायचा आणि पाण्यामध्ये तसाच मुरवत ठेवायचा आणि नंतर ना आपल्याला भात इथे वेळून घ्यायचा. एकदम मोकळा सुटसुटीत भात हा असा चिकनच्या रस्स्याबरोबर खाण्यासाठी होतो. अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे, ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि जर ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची.